हो धनंजयजी, ऐकत जा बा तुम्ही.
आता नाही धनश्री, आता मी तू ऐकणार नाही बिलकुल. तू एक नाही ऐकत आता मी. हो, आता एक नाही ऐकत. तुझे लय ऐकलं तुझे आतापर्यंत, लय ऐकलं आणि लय केलं, आता एक नाही ऐकत मी तुझे. आता फक्त तू ऐकशील माय, फक्त धनंजयचं ऐकन धनश्री आता.
हो ना धनंजयजी, थांबा तर तुम्ही. असे एवढी गडबडी, एवढं एक्साइटमेंट, एवढं एक्साइटमेंट बरोबर नसतं धनंजयजी. ऐका माझी गोष्ट, मी तर ऐकतेच तुमचं, पण माझं थोडं ऐका आता, थोडं फक्त थोडंसं ऐका.
थोडंसं थोडंसं म्हणजे किती? चिमूटभर, पावभर का किलोभर? किती किती ऐकू तुझं?
<laughs> काय बोलताय धनंजयजी तुम्ही पण, गोष्ट पण पावभर किलोभर असते का काहीतरी?
हा बोल बोल, येलू नको जास्त, दात नको काढू, बोल. काय हो, काय म्हणतो, मनाचं काय आहे तुले, बोल. आता समजलं ना, डॉक्टरनं क्लिअर केलं ना, आता आहे ना, बस आता राहू दे. आता स्वतःची काळजी घे आणि बस आता आपल्या बाळाले ह्या दुनियात येऊ दे. त्याला जग पाहू दे आता, जो बी आत्मा असन त्याला येऊ दे आता बस.
हो ना, येऊ देते ना मी, येऊ देते. मला पण वाटतं आता की येऊ द्यावं म्हणून, तर येऊ देते. पण एक ऐका, एक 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 गोष्ट ऐका आताचीच.
हो तर मग काय म्हणतं, आता येऊन राहिला ना तो, येऊ दे. आईची किती इच्छा होती आपल्याला मूलबाळ व्हावं. मग एवढी खुशीची गोष्ट, एवढी आनंदाची बातमी मी आईले नाही सांगू? बोल. आईले, आजीले, पुऱ्या गावाला सांगतो आज मी. हो, मस्त पेढे वाटतो आज मी पुऱ्या गावाले. सगळ्यात पहिले तर आईले एक डब्बा, आजीले एक डब्बा आणि बाकी मग सगळ्याले पेढे वाटतो मस्त.
आताच नाही पण धनंजयजी, थांबा तुम्ही थोडा वेळ, थोडे दिवस थांबा तुम्ही. आताच कोणालाच काहीच सांगू नका. 3 महिने कंप्लीट झाल्याशिवाय कोणाला काहीच कळलं नाही पाहिजे की धनश्री प्रेग्नेंट आहे म्हणून. एवढं ऐका फक्त. आणि 3 महिन्यानंतर तुम्ही धूम धडाक्याने सांगा ना कोणाला पण, असं म्हणते मी. फक्त एवढं 3 महिने फक्त. आता एवढे दिवस आपण वाट पाहिली आ, तर फक्त 3 महिने आता थांबणं नाही होत का? 3 महिने, फक्त 3 महिने थांबा तुम्ही, कोणाला काही सांगू नका 3 महिने.
काऊन काय होते? तू त्याचं अंधश्रद्धेत धसली का आता गावात येऊन ना? आजी जशी म्हणे तशी 3 महिने कोणाला सांगा नाही लागत, कोणाला सांगल्यानं पडून जाते, असं होते तसं होते. काही नाही होत. आपण व्यवस्थित राहिलं ना, व्यवस्थित खाल्लं पेलं ना, तर काहीच नाही होत, सगळं व्यवस्थितच होते. ठीक आहे. तर आता 3 महिने थांबायची मला गरज नाही आणि मी थांबू शकत नाही. मी आईले आनंदाची बातमी सांगितल्याशिवाय मी आता 3 घंटेही थांबू शकत नाही, 3 मिनिट 3 सेकंड बी थांबू शकत नाही मी आता. चल पटकन गाडीत बस, पेढ्याचे डब्बे घेऊ आणि पटकन गावात चल.
म्हणजे तुम्ही नाहीच ऐकणार का? सांगायचंच का आईला? सांगायचंच का आताच आईला आणि सर्वांना आताच सांगायचं का?
हो धनश्री, हो म्हटलं ना मी, एक वेळा म्हटलं लक्ष्मणची रेखा, मी आता तुझं एकही ऐकणार नाही. आताच आईले, आजीले आणि पुऱ्या गावाले आताच मी पेढे वाटन आणि सांगन मी बाप बनणार आहो. ठमक्यानं सांगतो मी आता मी बाप बनणार आहो. मै आई आजी बनणार आहे, मै आजी पर आजी बनणार आहे आणि तू आई आणि मी बाबा.
पण धनंजयजी कसं असते, तुम्ही म्हटलं ना ते की अंधश्रद्धामध्ये तसं काही नाही, पण कोणताही गर्भ नाही का 3 महिने कमजोर राहत असतो, मिसकॅरेज होण्याची शक्यता असते 3 महिने 100% मिसकॅरेज होण्याची शक्यता असते, म्हणून म्हणते मी की थांबून जा. 3 महिने, 3 महिने आपले सुरळीत निघले, चौथा महिना लागला की बस कन्फर्म प्रेग्नेन्सी. मग मी सांगू शकते की मी प्रेग्नेंट आहे, असं म्हणते मी. धनंजयजी, तुम्ही ऐका ना थोडस.
अरे तू मी दोघं आपण पॉवरफुल आहो, काही नाही होत. चल बस गाडीत ये, चल. आणि पेढ्याचे डबे घेऊ, सांगून देऊ मस्त खुशखबरी. 3 महिने थांबू मी माईले खुशखबरी सांगू नाही. 3 महिने एवढी आनंदाची बातमी 3 महिने सांगू नाही. मा पोटात दबून ठेवू का मी? अशी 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 धबधब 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 होत राहील मग ते गोष्ट 3 महिन्यापर्यंत मा पोटामध्ये. म्हणून म्हणतो काही होत नाही, चल तू टेन्शन घेऊ नको. आपल्या पाठीमागं आईचा हात आहे सगळ्यात पहिले तर, आणि भगवानाचा बी हात आहे आपल्या पाठीमागं. ठीक आहे, काहीच होणार नाही तुले आणि आपल्या येणाऱ्या बाळाला काहीच होणार नाही. चल.
ठीक आहे, आता तुम्ही नाहीच ऐकत, तुम्ही आपल्याच मनाची करत आहात, तर चला सांगा, चला ऑफिसला. मग ऑफिसला कधी जाल मग आज?
आज सुट्टी, बिलकुल बिलकुल आज सुट्टी घेतो मस्त. आता माहीत झालं मला मी बाप होणार आहो आता बाप, तर मग आता सुट्टी घेणं तर जमतेच माया सुट्टी आज. चल.
चला ठीक आहे, सुट्टी घ्या, चला मग. हो मुन्नी, तुला काय वाटते, खरंच असन का धनश्री प्रेग्नेंट असन? नाही तर नसन, झाला असन सर्दी खोकला गी, तर त्याच्यासाठी गेली असन दवाखान्यात. नाही तुला वाटते ते राहू देईन म्हणून? हं?
काय माहित हो गंगा, हाय नाही आहे कोणाले माहित. हा आता दोघं दोघं राहतेत बापा, कोणाच्या घरी येत नाही जात नाही, कोणी तिकडे जातही नाही. हा बेबीबाईले माहित राहते बापा आता सगळं. बेबीबाईच्या बंगल्यात, बंगल्यात म्हणतो आता माय बेबीबाईच्या वाड्यात राहते तर.
पण आता मी म्हणतो बा, राहू दिलं पाहिजे. ते इंदिरा बोलते बरोबर बोलते ते, हा तिच्या मतानं बरोबर आहे. आता गावातले सगळेच पोरं बाप बनून गेले, हा सगळ्या सुनायले एक दोन दोन लेकरं होऊन गेले. आणि हे पाय ना जशीची तशी आणि ते पाय बेबी बाईची सून नाही कल्पना, आले आल्या होऊनही गेलं पोरग, 1 वर्षात 1.5 वर्षात होऊनही गेलं. काय लागते लेकरं मोठे व्हायले?
काय माहित बापा, तिचं तिले माहित, आपल्याला काय माहित बापा. आता असन तर दिसन, नसन तर राहुल नाही दिसन. हा नाही काय असन तर पोट वाढलं म्हणजे दिसतेच बरोबर. हे लपणारी गोष्ट आहे का? हे लपते काय? किती दिवस लपवून, 2 4 6 महिने, आणि बाकी बादमध्ये दिसतेच. आणि लेकरू झाल्यावर तर माहित होतेच. असन तर दिसन, नाही तर राहू दे, काय आपण फालतू टेन्शन घेत बसा.
रातच्यानं माहित होईन आता हाय नाही हाय.
अरे आणा घ्या लवकर लवकर. गोष्टी करायला आल्या काय? काय गोष्टीच करून राहिल्या? द्या पटपट. गंगा मुन्नी, हे असं चालते काय? असं चालून घ्या लागते काय? हा आपणही एक कास्तकारच आहो. द्या पटपट सगळं तिकडून आणा पटपट.
आणून तर राहिलो बा रामदास भाऊ, एवढं नको बोला. गोष्टी करायला आल्या काय, असं काय आणि तसं काय. शांताबाई देत होती तुमच्या जवळ म्हणून आम्ही थांबून गेलो.
नाही मी पाहूनच राहिलो ना, मी शांतीनं दिलं माझ्याजवळ, मी ठेवलंय खाली आणि तुम्हाला पाहूनच राहिलो मी. गोष्टीतच आहा तुम्ही, हा गोष्टीतच चूर आहा तुम्ही. अशा कशा गोष्टी येते रे बा कामाच्या टायमाला बी.
रामदास भाऊ चालता चालता दोन गोष्टी केल्या तर काय फरक पडला? रोजानं आलो बापा तुमच्या इकडे, रोजानं इकत नाही घेतलं तुम्ही आम्हाला तर एवढं बोला ना तुम्ही. रोजानं आलो.
हो ना बाई, बाय बरं रामदास भाऊ लयच बोलते बापा. आमच्याही वावरात येतेत ना बाया, आमच्या इच्छा नाही बोलत एवढे बायाले, चुपचाप राहतेत. रामदास भाऊ लय बोलते बा.
हा गंगा मुन्नी घ्या घ्या द्या, घेऊन घ्या व गोल्याचे बाबा घेऊन घ्या, जास्त वाद नको वाडा. घ्या घ्या द्या द्या देऊन द्या गंगा मुन्नी द्या चला.
मी कायले वाद वाढवतो बा, एवढाच म्हणलो फक्त, गोष्टी नको करा द्या पटपट. तर ही शब्दावर शब्द वाक्यावर वाक्य चालूच आहे त्याचे.
मग काय चुपचाप राहू काय रामदास भाऊ? तुम्ही बोला ना, आम्ही चुपचाप ऐकू काय? हा
नाही नाही नको ऐका तुम्ही, तुम्ही बोला चला, पण काम करत करत बोला, द्या पटपट चला. हा घेता घेता रामदास भाऊ. काय ज्या गोष्टी येते हो तुम्हाला कामाच्या टायमाला गोष्टी करता, मग बोलले तर मग तुम्हाला राग येते, मग बोलते बोलते करता. मग गोल्याचे बाबा माहित आहे ना कसे आहे तर, त्याच्या समोर काम करत असलं म्हणजे बोलाव नाही, मग इथं ओझं देऊन द्या, इथं तिकडे जावा आणि मग काय बोलायचं आहे ते बोलून घ्यावा, त्याच्या समोर काय ले. अहो शांताबाई आम्ही कोणत्या गोष्टी करत होतो माहिती का तुले? ते इंदिराची सून गरोदर हाय वाटते आता असं वाटते, तर तेच मी इले म्हणत होती का खरंच गरोदर असून काय होते म्हणलं का, ते ते तर होऊ देत नाही गड्या म्हटलं, तर काय खरंच गरोदर असून ते असं नाही तर पाडून टाका नाही, ते गरोदर आहे नाही आहे तुम्हाला कसं माहित झालं व? ते तर बेबीबाईच्या वाड्यावर राहते, आई इंदिराच्या घरी तर राहत नाही, आणि तुम्हाला कसं माहित झालं? आली होती का ते तुम्हाला सांगाले?
नाही ना हो शांताबाई, अशा गोष्टी कोणाला सांगायला जाते का कोणी? ते दवाखान्यात गेले आज दोघही जण, तर आम्हाला दिसले दोघही जण गाडीत बसून गेले, तर असं वाटलं का बाबा नोकरी लागली काय धनश्रीले. मग बेबीबाईनं सांगितलं का नाही बा दवाखान्यात गेले ते, धनश्रीले दवाखान्यात नेलं, धनश्री दवाखान्यात गेली. तर म्हणून असं वाटते का काय बा काहून गेली असून दवाखान्यात, प्रेग्नेंट बिग्नेंट आहे काय म्हणून गेली का दवाखान्यात, असं होय.
शांते आता तूही उभी राहिली का तिथं? अरे बा आज झालं पाहिजे हे, तेवढं खरग सोंगून हे पुरं उचलून झाकझूक करून ठेवा लागतं मले. शांते तू उभी झाली तिथं?
हो हो चाललो ना, चला चला पटापट.
काम करायला आले हो का गोष्टी करायला आले बाया? बायाचं काही समजत नाही बा, गोष्टी कशा येते येईल, गोष्टीचाच मांडो राहते तिथं, तिथं गोष्टीचाच मांडो राहते. ह्या तिकडे सोंगून राहिल्या त्या बचल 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 बचायला चालूच आहे त्याच्या गोष्टी. हा तर थांबून गोष्टी करते, बोललं तर म्हणते इकत घेतलं का तुम्ही, त्याचेच आहे का दोन गोष्टी लेखाचं.
अरे धनंजय तू बी आला काय संग? धनश्री तर म्हणे एकटीचे म्हणे तिकून म्हणे तू त्या कामावर जाशील म्हणे ना, मग संग मग कसे आले?
हो आता काय करता, एकटीले कसा पाठवू मी? मी संग घेऊन जाऊ आणि एकटीले पाठवून देऊ काय, मी कामावर चालला जाऊ काय? मला नाही पटलं हे, म्हणून मग तिले संगच घेऊन आलो, दवाखान्यात नेलो संगच आणि संगच घेऊन आलो.
हा धनंजय एक नंबर काम केलं बाबू तू, मस्त केलं. हो एकटीले काय पाड, एकटी एकटी दुखती बाई दुपारी चिपारी, बरोबर आहे. तब्येत खराब होती तिची, दवाखान्यात नेलं होतं, चक्कर आला फक्कर आला, काय करतं मारी मग? हा नाही बरं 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 केलं आणून दिला. अजून जाशील का मग आता? इले आणून दिला घरी न अजून जातं का कामावर जातं का मग आता?
नाही नाही आता नाही जात मी आज आता कामाले, मी सुट्टीच घेतलो आज आता. धनश्री म्हणे मी दवाखान्यात एकटीच जातो म्हणे, चेकअप करतो तुम्ही चालले जा म्हणे. मी म्हटलो नाही, काय म्हणते डॉक्टर, काय नाही, तुला काय बिमारी झाली, मी पाहतो, मी येतो, पैसा लावणारा मी हाव, ध्यान देणारा बी मी हाव. तर मी अंदर गेलो, डॉक्टरनं काय बोललं काय नाही ध्यानानं ऐकलो आणि संगच घेऊन आलो तिले, संगच घेऊन आलो तिले. आणि मी आता सुट्टी घेतलो, आता दिवसभर काही मी जात नाही, जाईन उद्याच जाईन एकदम आता सकाळीच.
हा बरं धनश्री, शिरा खाशीन काय? हा <laughs> शिरा खाशीन काय वाटते मले तसं. खावाचा आहे का शिरा? हा धनश्री?
आत्या शिरा नाही, मी सकाळी जेवण करूनच गेली होती, आता भूक नाही शिरा खावाले. काऊन तुम्ही बनवला का आता शिरा?
नाही बनवलं नाही मी, हा, पण विचारून राहिली तुले, शिरा खातं काय? हं? खातं काय तर खाशीन तर बनवून देतो. झाली का मन झालं का शिरा खावायचं? बनवू काय? हं? शिरा खातं का लड्डू खातं सांग.
आत्या तुम्ही काय बोलून राहिले मला काही समजत नाही. शिरा खातं लड्डू खातं
काय बयाडे तुले तेवढंही नाही समजत बापा. शिरा खातं काय? काय काय धनंजय काय झालं इले, काय सांगे डॉक्टर मग?
आत्या बाप बनणार आहो मी आत्या. <laughs> आता काय लपवायचं याच्यामध्ये, बाप बनणार आहो मी आता आत्या. हे आणलो पेढे आणलो, घ्या पेढे घ्या. आणि आनंदाची बातमी भेटली मला आज आता.
अरे वा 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 धनंजय, या पठ्ठ्या जमलं रे बुवा. बन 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 बन, मस्त मस्त मस्त. हा हेच विचारून राहिली व तुले मी धनश्री, तेच म्हणून राहिली मी, डायरेक्ट नाही म्हणून राहिली मी. शिरा खातं काय लाडू खातं काय तेच वय ते तुले समजलं नाही. पाय धनंजयनं तरी सरमत नाही काही नाही, कसा सांगला त्यानं बाप बनून राहिलो म्हणते. आणि तुले काय होते सांगाले का? हा आत्या मी हाव असं तसं सांगाले काय होते तुले सरम तर?
मला समजलंच नाही आत्या, असं विचारत असते का तुम्ही? डायरेक्ट कोण नाही विचारलं तुम्ही?
डायरेक्ट कोणी विचारत नसते ह्या अशा गोष्टी, असंच विचारतात असते. समजून घ्या आता. आता शाळा शिकली नसती. हा कोण काय बोलते, कोणत्या स्वरात बोलते, कोणत्या याच्यानं बोलते ते बी समजून घेत जा जराशी. पुस्तकं वाचून काही नाही होत. हम्म
हो आत्या समजलं आता, तुम्ही म्हणून तसं म्हणत होत्या का मला शिरा खातं काय?
म्हणून तशी म्हणत होती मी. बरं कोणता महिना लागला आता, काय किती महिने झाले?
महिने काहीच नाही झाले, फक्त 15 दिवस वर तर झाले आत्या.
असं बरं, काळजी घे मग. दवा दिली असेल ना लिहून डॉक्टरनं काही?
हो दिली ते कॅल्शियम आयरन ते 2-3 पाकिटं दिले, खात जा म्हणे.
खात जाय मग, खात जाय. बरं काळजी घे. हा जा जा आता आराम करा आणि जेवण करा आणि आराम करा जा.
आत्या पेढा घ्या.
रामदास भाऊ, आजच सोंगली सोयाबीन, आजच झाकून ठेवली. वाफीजन घाम फुटन सोयाबीनले पुरा पुरी कुलपुजन दाणे दाणे अंदरचे. नाही काही होत का रामलाल भाऊ, आता झाकून ठेवलो. अबाय दिसत नाही का तुम्हाला? अबाय पहा बरं किती आहे, किती आबाड आलं. आणि झाकून नाही ठेवलं आणि रातच्यानं आलं पाणी तर पुरी सोयाबीन पाण्यात, म्हणून मी झाकून ठेवलो. आता झाकून ठेवलो, उद्या वावरात आलो म्हणजे खोलून ठेवून देईन. मग दिवसभर उन्हामध्ये वाढते चांगले, मग अजून संध्याकाळी जायच्या टायमाले अजून झाकून ठेवून देईन. असा आपला कार्यक्रम आहे. बरोबर आहे का रामदास भाऊ? झालं का मग आजच्या ना? हो झालं, सोंगूनही झालं आणि उचलूनही झालं. झालं सोयाबीनचं काम झालं. आता मग उद्यापासून मी लावतो म्हणतो महा वावरात आता सोयाबीन सोंगून घेतो म्हणतो मी बी. द्या ना लावून, द्या लावून घ्या सोंगून. काय वाट पाहा लागते काय? पाण्याची वाट पाहता का बाया जातपर्यंत? नाही का रामदास भाऊ, पाण्याची वाट कोण पाहते का? लय झाला पाणी, आता नाही पाहिजे.
बरं गोल्याचे बाबा, जाऊ का मी आता का थांबू? सोबत जाऊ, सोबत चलता काय?
जाय ना तू शांती, जाय तू बाया संग चालली जाय तू. मी येतो, मी झाल पडले आतापासूनच घरी येऊ काय मी हे सोयाबीन मोकळं सोडून? तू जाय जाय जाय, चालली जाय घरी, येतो मी.
बरं चालली मग मी. तेच म्हटलं तुम्हाला विचारायला येतो, नाही तर म्हणा गेली का नाही गेली, गेली का नाही गेली. चालली मी. हा ये जा तुम्ही, बैल घेऊन या.
हो मीच आणतो बैल, तू नेतो का? नेत असेल तर घेऊन जा.
नाही बापा, मी नाही नेत बापा बैल. फटाफट चालायला लागते बैलाच्या मांग, मान नाही होत एवढं पटपट चाललं. तुम्ही चाल जा.
आणतो ना मग, आणतो मी बैल, आणतो मी, तू जा.
हो ठीक आहे, चालली मी.
गंगाई तशीच करते का रामदास भाऊ, बैल बांधाले सोडाले कटच खाते काऊन तो. तुम्हीच करा म्हणते ते बैल बांधणं सोडणं. लगन तर गाई बांधून सोडून घेते पण बैल नाही. तिला एखाद दिवशी म्हटलं वावरात घेऊन जातो बैल, किंवा वावरात आपल्याला काम असलं कुठं तर वावरातून घरी आणजो, नाही बांधले राहतील वावरामध्ये, पण ते बैल सोडून घरी नेन नाही. माहिती तशीच आहे. भेटेत का रामलाल भाऊ बाया भेटेत बैलाले? कोणी कोणी बाया नाही भेट गा रामदास भाऊ, अशा हा डेरिंग बाज राहते मस्त, भेट नाही. पहिले तर नाही भे का शांतावहिनी, बैल गेलं सोडून घेऊन जाय, आता काहून भेटे? भेट नाही ते बैल लवकर लवकर चालते सट सट, तिच्यानं चालणं होत नाही. एक दिवस पडून गेली होती बैलाच्या मागं, तेव्हापासून ते नेतच नाही बैल, असं आहे. नाही तर भेट घेत नाही ते.
इंदिराबाई, आता धनश्रीला असन गिसन का नाही खरंच तर घरी घेऊन ये जा आता दोघाले बी, आणि चांगली देखभाल करता तिची, कोणीच नाही बिचारीले. हा आता तुम्ही आहे ना, धनंजय आहे, तुमच्या आपल्याशिवाय कोण आहे तिचं? इथं काय रमा, तू बी काय विचार करतो? तुला वाटते का ते बाई राहू देईन म्हणून? हा राहू देवाचं राहिलं असतं ना तर आतापर्यंत 4-5 वर्षाचं लेकरू झालं असतं आणि दुसरंही झालं असतं. हो पण तिला नाही पाहिजे लेकरं, तिला लेकराची आवडीच नाही तिले. ते आपण तो पण बायासारखी आहेच नाही, ते ते अलगच बाई आहे, ते वेगळीच बाई आहे. तिला लेकराचा लाड नाही, तिले तिला आई होऊशा वाटत नाही तिले. तिच्या तिच्या मला तर वाटते तिच्या मनात ममताच नाही आहे. आईच्या मनात जशी एक ममता राहते ना तशी ममताच नाही आहे तिच्या मनामध्ये, म्हणून तर ते आईची ममता नाही आहे, म्हणून तर ते तिला आई होऊशा वाटत नाही, मला नाही वाटत असं म्हणून तिले काही असं.
मग इंदिराबाई, मग दोघंही जण संग मग दवाखान्यात कायले गेले मग? असं काही तर चेकअप गिकअप करायलाच गेले असतील ना? असं व काही सर्दी खोकला गी ताप गी आला असन, गेले असन दवाखान्यात. आता साधं बिमार नाही पडू शकत का माणूस? पडली असन बिमार, गेली असन काय असनच का ते गरोदरच असन म्हणूनच गेली असन काय? मला नाही वाटत हं, असनच नाही ते. मुले तर वाटते इंदिराबाई, मुले वाटते का ते हायच तिले, तिले हायच असं वाटते मुले. असू दे, असन तर असन, आता काही मला घेणं देणं नाही आहे. मी नाही एक वेळा घराच्या बाहेर काढला नाही, एक वेळा मला माय मन दुखवलं ना, लय माय भावनाशी खेळली ते, लय माय मन दुखलं तेव्हा. हा लय माय बेइज्जती झाली गावामध्ये, किती वाटली मी गुळ वाटली, मी आजी होणार आहे ना, आजी होणार आहे ना, आजी होणार आहे करून, आणि दातावर पाडलं मला तिनं. आता तिने हो नाही हो मला काही घेणं देणं नाही बापा, जाऊ दे तिकडे, होईन तर होईन, नाही होईन तर नाही होईन, जाय तिकडे. आता मी आशाच नाही करत व रमा, आशाच नाही करत मी आता तिच्या लेकराची आणि नातवाची आशाच नाही करत, जाऊ दे. इंदिराबाई, हे एक गोष्ट लक्षात ठेवा, असन गिसन ना माई गोष्ट जर खरी निघली असन, मग अंदाज जर खरा असन ना, असन ना तिले तर पाहिजे धनंजय ना सगळ्यात पहिले तुमच्याच पाशी येईन ते आणि तुम्हालाच सांगन ते का आजी आई तू आजी बनणार आहे, पाहिजे धनंजय असेच करणार आहे, सगळ्यात पहिले तुम्हालाच सांगणार आहेत ते. हा असन तर असन, जाऊ दे, मला सांगायला येणच नाही तो, पाहिजे तू मला सांगतच नाही तो, सांगायचं राहिलं असतं ना तर पहिलेच सांगितलं असतं. आता असन बी समजा तर चेकअप करायला बी गेली असन तर महिना दीड महिना तर झालाच असन ना. हा तर नाही काही तर एक गोष्ट करायला तर घरी आला असता तो, किंवा ते आले काय बिलकुल घरी आले नाही दोघातून एक बी. आता काय सांगन तो, नाही सांगत तो मला, आणि मी आशाही करत नाही की मला सांगलं पाहिजे म्हणून. तर पाहिजे तुम्ही इंदिराबाई, सगळ्यात पहिले तुम्हालाच सांगन कधी तर का आई आई तू आजी बनणार आहे, पाहिजा. तोंड हे कडू नको करा इंदिराबाई. अगर धनंजय तुम्हाला सांगायला आले बी ना तर आनंदानं खुशी खुशी दाखवता चेहऱ्यावर का हा बा खुशी झाली. जरी तुम्हाला मनातून खुशी नाही होईल तरी बी धनंजयला दाखव जा का बा हा धनंजय बाप बनून राहिले तर तुम्हाला खुशी झाली, एवढं तरी दाखव जा. धनंजयच्या नजरेतून तुम्ही नको उतर जा इंदिराबाई, मी सांगतो तुम्हाला, त्याला खुशी दाखवता तुम्ही. हा हा खुश आहे म्हणा, मी जमलं म्हणा, चांगलं आहे म्हणा, ठीक आहे म्हणा, ध्यान दे म्हणा तिच्यावर, असं तसं एवढं तरी बोलून घे जा. हो हो रमा, तेवढं तर मला समजते, चुपचाप राहणं आणि खुशी दाखवणं, नसलं तरी दाखवणं, ते तर मला समजते म्हणा. ठीक आहे ना, असं तर असं. चालायचं काय आता घरी, काही इथंच गोष्टी करायच्या आहे? हा आज वाटत नाही मला तुझ्या विचार घरी जावाचा. <laughs> का बोलता इंदिराबाई, चला ना, इथं राहून काय करू, घरीच जावाचं आहे, कुठेही गेलं तरी घरीच जावाचं आहे, चला.
धनश्री पाय, आपण ह्या वेळनं आई बाबा होण्याचाच विचार केला तर किती मन गदगदून येऊन राहिलं नाही, किती चांगलं वाटून राहिलं, किती खुशी वाटून राहिली का आपल्या घरी एक असं छोटंसं बाळ येईन, हसन, आपल्या इकडे पाहीन, आपल्या आपण बोलू त्याच्यावर प्रतिक्रिया देईन, हं? त्याची किलकिलाहट, त्याचं रडणं हसणं, त्याच्यासाठी छान छान कपडे आणू आपण, खेळणे आणू, किती चांगलं वाटते नाही?
हो खरंच ना, आता मी विचार केला ना आई होण्याचा तर मला पण उत्सुकता वाटत आहे की आपण झुला पण घेऊ हा त्याच्यासाठी, मस्त छानसा इलेक्ट्रिक, म्हणजे मी काम करत असले ना तर तो आपोआप असा झुलत राहील असा, नाही?
धनश्री, खरंच खरंच आपण खूप मोठी चूक केली. एवढ्या वर्षापासून ह्या सुखापासून आपण वंचित राहिलो. हा, संतान सुखापासून आपण वंचित राहिलो एवढे वर्ष. खरंच मोठी चूक केली आपण.
झालं ना, चूक झाली ना आपल्याला, आपल्याला समजलं ना आता. आता आपण आता असं थोडीच होतं की आपण बिलकुल आई बाबा होण्याचा म्हणजे निर्णयच नाही घेत होतो. कधी ना कधी घेतच होतो ना आपण आई बाबा होण्याचा निर्णय. तर आता घेतला तर ठीक आहे ना. आता जे झालं ते विसरून जा तुम्ही, तेच ते तेच ते लक्षात नको आणा. आता येणार आहे ना आपल्या घरी मस्त गोंडस असं छोटंसं बाळ, बस त्याच्या तयारीला लागा आणि आनंदित राहा. तुम्ही आनंदी राहा, मला पण आनंदी ठेवा.
हो धनश्री, पाय आता एकदम आनंदित राहायचं, मस्त आनंदित राहायचं. जे वाटलं ते करायचं, जे खाऊ वाटलं ते खायचं. मले फोन करून सांगून द्यायचं, मले हे हे खावायचं आहे आणून द्या. संध्याकाळीच तोंडातून काढायच्या पहिलेच आणून देतो तुले जे पाहिजे ते. बिलकुल आपल्या लेकराला तरसवायचं नाही, बिलकुल नाही. त्याला जे पाहिजे ते त्याला भेटलंच पाहिजे.
हो ठीक आहे ना.
आता सगळ्यात पहिले आई घरी येवायची असन, आईले सांगतो बा हे आनंदाची बातमी. मला असंच उत्सुकता वाटून राहिली धनश्री, कधी आईले सांगतो मी आणि कधी आई खुश होते पाहिजे. आई तर मला तर वाटते आई खुश होऊन आपल्याला घरीच बोलावून घेईन.
मला नाही वाटत की आई खुश होईल. होईल खुश ठीक आहे, पण आपल्याला घरी बोलावून असं मला नाही वाटत.
बोलावून पाहिजो तू माई आई होय, आई होय, किती झालं तरी लेकरावर किती दिवस नाराज राहीन? 2 दिवस 4 दिवस माफ तर करणंच आहे. आई मग पाहिजो बोलवतेच आपल्याला, बोलवून आपल्याला घरी बोलवून आपल्याला. आता आई तर येवायची असं आली का जातो आणि आईले आनंदाची बातमी सांगतो सगळ्यात पहिले.
सगळ्यात पहिले अगोदर तर तुम्ही आत्याला सांगून दिलं ना, बेबी आत्याला सांगितलं ना अगोदर. दुसरा नंबर आहे आता आईचा, तुम्ही दुसऱ्यांदा सांगणार आहात आईला.
आईले काय माहित आत्याले सांगितलं म्हणून. आईले तर हेच वाटलं ना का सगळ्यात पहिले मी तर असाच म्हणून पाय आई सगळ्यात पहिले तुला सांगायला आलो. आईले तर हेच वाटन का बा धनंजय मुले सांगायला आला म्हणून.
हो बरोबर आहे ते पण. बरं ठीक आहे, सांगून द्या. बेबी बाई, बेबी बाई, बेबी बाई थांबा. कुठं हिंडून राहिल्या म्हणतो बेबी बाई संध्याकाळच्या पायरी?
कुठं नाही व, कुठं हिंडू बापा, मी शांताच्या घरी गेलती. ते आराध्या होती मा घरी, तिले नेऊन दिली.
असं बरं बेबी बाई, आली का धनश्री? आली असेल ना घरी? काय सांगलं झालं, काय काय झालं तिले? काही आहे का गरोदर आहे का खरंच? सांगितली का आनंदाची बातमी तुम्हाला?
हो हाय हाय, गरोदर हाय ते. 15 दिवसच जास्त झाले म्हणते. चेकअप गी करून आले, दवाई घेऊन आले. हाय चांगलं. मले मले पेढाही दिला धनंजयनं. भल्ला खुश आहे बा पोरगा. <laughs> बाप बनतो आज आत्या म्हणे, आता मी बाप बनून राहिलो म्हणे आत्या. खुश आहे मस्त, चांगलं आहे. हा हाय, आनंदाची बातमी आहे.
खरंच बेबी बाई, खरंच आनंदाची बातमी आहे. आता इंदिरा खुश होऊन जाईन. पण आता इंदिरा नाही किती बाई झुरत होती ते नातवासाठी. सगळे नातू आणि तिलेच नातू नव्हता, तेच आजी बनाची होती, तेवढी झुरत होती. सगळ्याचे नातू नात्र पाहू पाहू झुरत होती बापा. बरं झालं आता हाय तर.
हो चांगलं हो बापा, चांगलं. आता काळजी घेतली पाहिजे तिची अन मस्त चांगलं पोरग झालं पाहिजे आता. आता मस्त नातू झाला पाहिजे इंदिराले.
होईन व मुन्नी, पाहिजो इंदिराले नातूच होईन. मी काय म्हणतो तर माझा शब्द हा इंदिराले नातूच होईन.
झालं का आतापासून सुरू तू गंगा? नातू होईन न नातीन होईन न हे होईन न ते होईन न मी शब्द देतो. काही बी होवे, संतान तर भेटन त्याइले. हा माय बाप तर बनन, पोरगी होईन ते बी my I आणि बाबा म्हणन, पोरग होईन तर तो बी आई बाबा म्हणन, माय बाप तर बनतीन काही हो. हा
नाही बेबी बाई, तसं नाही. आता काही बी हो म्हणा, ठीक आहे, पोरगी पोरगी ठीक आहे, पण मी म्हणून राहिली बा नातूच होईन बा, मी अशी म्हणतो.
हो झाला पाहिजे, नातू झाला पाहिजे मस्त, पण चांगलं झालं पाहिजे बापा सगळं. आता पोरीचं आहे तर मस्त.
हो बेबी बाई, पण खरंच चांगलं वाटून राहिलं, आनंद झाला, मला बी आनंद झाला. पण धनश्री प्रेग्नेंट आहे तर आता इंदिरा बी अशी घुमसून घुमसून राहे कधी कधी, माया नातीनले पाहे का नाही तर अशी पाहतच राहे. मग मले मनात वाटे का पाय गड्या हे बी हिले वाटत असेल का हिची बी नातीन अशीच पाहिजे होती. तर आता चांगला आहे, खुश होऊन जाईन, पण इंदिरा खुश होऊन जाईन.
हो खुश होऊन जाईन बिचारी, झाले पाहिजे.
इंदिरा येवाची आहे बेबी बाई नाही, त्या तिकून त्या ओटल्याकून येते ते. मीच सांगतो तिला आता हे आनंदाची बातमी. मला जेवढा आनंद झाला ना, मला तर माकडूनच राहिलं नाही होऊन राहिलं. मीच सांगतो आता आज इंदिराला आनंदाची बातमी. इंदिरा म्हणून आता आता इंदिराला पावभाजीची पार्टीच मागायची आहे ना तिकडे.
तू कायले सांगतो हो, मॅट झाली काय गडे गंगा? तू कायले सांगतो? सांगन तिचं पोरग, तुले काही गरज? ते तुले सांगन मी आजी होऊन राहिली म्हणून, मी आजी बनून म्हणून. तू काय सांगतो तिले? उगी राय आता, जाय घरी.
नाही नाही बेबी बाई, मीच सांगतो, मीच सांगतो, मीच सांगतो तिला ही आनंदाची बातमी मीच सांगतो. आणि मी मस्त पावभाजीची पार्टी मागतो. नाही हो मुन्नी, पावभाजीची पार्टी तर बनतेच इंदिराकडून नाही?
हो बरोबर आहे, इंदिराच्या इकून पावभाजीची पार्टी पाहिजे, आत्ता बी पाहिजे आणि मग अजून काय होईन तर झाल्यावर बी पाहिजे.
चल मग, नाही तर येऊन जाईन ते. चालते तिकडे ते ओटल्यापाशी राहू आपण उभं, मग जाऊ घरी आरामानं.
हो चल चल. मॅट आहे बायका दोघ्याच्या दोघ्या बी जणी, अक्कल नाही बिलकुल. नातू नात्र झाले, आज्या आजी झाले तरी अक्कल नाही आली यायले मॅटवानाच्या. मीच नाही सांगायला पाहिजे होती यायच्या जवळ. आता बोबाटा करते त्या साऱ्या गावामध्ये, मॅटवानाच्या पागल.